दो एक मिनिट एक मिनिट तुम्ही सर्वजण माझ्या मला भेटायला आले मी जेव्हा आले तेव्हा कोणीच नव्हतं आता एकदम एवढे सगळे दिसतायत तुम्ही माझा बाईट घ्यायला आले प्रेस कॉन्फरन्स नसल्यामुळे मी स्वतःहून काही प्रस्तावना करण्याचं कारण उमेदवारी जाहीर झालेली आहे आता काल उमेदवारी जाहीर झाली आहे एखाद्या एवढ्या मोठ्या राष्ट्रीय पक्षाची उमेदवारी मिळणं हे आणि ते पण महाराष्ट्राच्या पहिल्या यादीमध्ये माझी उमेदवारी जाहीर झाली हे माझ्यासाठी नक्कीच सन्मानजनक अशी गोष्ट आहे त्यामुळे माझ्या भावना याच्यामध्ये आभाराच्या नक्कीच आहेत त्याचबरोबर थोडीशी संमिश्र भावना याच्यासाठी आहे कारण दहा वर्ष प्रीतम मुंडे खासदार होत्या आणि त्या खासदार असताना मी राज्याचं राजकारण करत असताना आता एकदम केंद्राच्या राजकारणामध्ये तसा तर माझा आता प्रभारी आणि स ह्या रोलमध्ये थोडासा अनुभव झालेला आहे तर एक थोडं नवीन झोनमध्ये जाण्याच्या संदर्भामध्ये थोडीशी मनामध्ये काय म्हणतात तर हुरूर नक्की वाटते किंवा धाकधूक नक्की वाटते पण नवीन अनुभव आहे आणि नवीन अनुभवासाठी आम्ही नेहमीच तयार असतो पण सातत्याने परिषद निवडणूक असेल राज्यसभेची निवडणूक असेल तुमचं नाव चर्चेत असायचं मात्र तिकीट कधी दिलं गेलं नाही त्यावेळी मात्र थेट यादी आली आणि तुमचं नाव थेट आलेलं आहे अपेक्षा होती तुमचे नाव या यादीमध्ये असू शकते किंवा लोकसभेला तुम्हाला संबंधित जाईल अपेक्षा होती कारण बरेच दिवस झाले अशा चर्चा होत्या अपेक्षा मला नव्हती पण असं नाव येण्याच्या संदर्भामध्ये खूप मोठा धक्का लागला असं नाही कारण अशा चर्चा बरेच दिवस झाल्या चालल्या होत्याच त्यामुळे मला असा फार मोठा धक्का लागला असं म्हणता येणार नाही पण साहजिक आहे जोपर्यंत निवडणुकीच्या रिंगणामध्ये पक्षाच्या सहीनी उमेदवारी जे जाहीर होत नाही तोपर्यंत ती उमेदवारी अधिकृत नसते तर त्यामुळे मला बघेपर्यंत मला काय त्याच्याबद्दल खूप फार आत्मविश्वास असा हो नव्हता ताई मात्र पाच वर्ष खरं तर तुम्ही निवडणूक हरल्यानंतर करण्यात आली होती त्यानंतर आता कट करून खरं तर उमेदवारी आहे त्यामुळे प्रीतम ताईना पुन्हा कुठल्या संधीसाठी काही बोलणं झालंय काही असं कसं झालं प्रीतम ताई तर मुंडे साहेबांच्या झाल्यानंतर त्यांचं एवढं छान डॉक्टरचं करिअर सोडून राजकारणात आल्या आणि दहा वर्ष संपूर्णपणे त्यांनी स्वतःला राजकारणामध्ये वाहून घेतलं आमच्या दोघींचं कॉम्बिनेशन खूप छान होतं मी राज्य सांभाळायची त्या जिल्हा सांभाळायच्या ज्या गोष्टी मी नव्हते करत त्यात करू शकत होते वेळेअभावी त्या ते करायच्या आणि मग मी धोरणात्मक निर्णय मी करायचे आणि व्यक्तिगत गोष्टींना त्या स्पर्श करायच्या तर त्यामुळे आमच्या दोघींमध्ये ते कॉम्बिनेशन खूप चांगलं होतं आणि ते भविष्यातही राहणारच आहे प्रीतम ताई खासदार असताना मी पाच वर्ष घरी बसले आहे आम्हाला तोही अनुभव आहे आणि आता मला असं वाटतं की तेवढा वेळ प्रीतम ताईंना वाट बघावी लागणार नाही मी जे शब्द जाहीर सांगितला की प्रीतम मुंडेंना मी विस्थापित करणार नाही आणि त्या शब्दावर मी कायम आहे ताई एक प्रश्न आहे संबोधित करून म्हणाले होते की काय प्रीतम ताई एक राज्यसभा खासदार एक लोकसभा खासदार असं काही चित्र याच्या काळामध्ये पाहायला मिळू शकतं आता ह्याच्याबद्दल खरं तर मी भाष्य करणं अनुचित आहे आत्तापर्यंत अनेक वेळा गेल्या पाच वर्षात किमान दहा विधानपरिषदा दहा राज्यसभा झाल्या असतील त्या अनेक वेळा माझं नाव चर्चेमध्ये आलं होतं पण तेव्हाही मी हेच म्हटलं की माझ्या हातात नाही आहे माझा निर्णय नाही त्यामुळे त्याच्यावर आता भाष्य करणं अनुचित राहील पण राजकारण हा एक फार मोठा खडतर प्रवास आहे तर तो कायम असतो म्हणजे ते पदावर असणे आणि कमी असतो असं नाही पण नक्की आता बीड जिल्ह्याची जनता काय करेल याच्याकडे महाराष्ट्राचं लक्ष नक्कीच लागून आहे हा प्रवास कसा होतो याच्याबद्दल मला पण स्वतःला उत्सुकता आहे कारण प्रीतम त्यांच्या लोकसभेच्या निवडणुकीतसुद्धा आम्ही प्रचंड संघर्ष ती निवडणूक जिंकलो होतो माझ्या निवडणुकीचं तर आपल्या सर्वांना सगळं परिचित आहेच आहे तर मग आता मी पण उत्सुक आहे की या निवडणुकीमध्ये काय परिस्थिती निर्माण होते आणि निवडणुका लढणं त्यातल्या त्या म्हणजे दुसऱ्यांसाठी लढणं हा अनुभव माझ्यासाठी वेगळा राहिलेला आहे आता स्वतःसाठी उमेदवारी मिळाल्यानंतर पद्धती वेगळ्या पद्धतीने विचार केला भेटलेले होते आता तुम्हाला उमेदवारी जाहीर झाली आहे पुन्हा बंधूंची भेट तुम्ही घेणार आहात हे धनंजय माझे बंधू धनंजय जिल्ह्याचे पालकमंत्री आणि त्यांचा पक्ष आणि भारतीय जनता पार्टीचा आमचा पक्ष यांची युती आहे राज्यामध्ये आणि त्याच्यामुळे नॅचरली ना, जिल्ह्यात आम्ही एकत्र आहोत त्यांच्या आमच्या युतीनंतर माझ्या मतदारसंघावर जे प्रश्नचिन्ह निर्माण झालं त्याच्यानंतर आता परत लोक मला लोकसभा मिळाली तर मला असं वाटतं की त्यांच्या येण्याने जेवढ्या मतांनी ते निवडून आल्या होत्या त्यापेक्षा अधिक मतांनी निवडून येण्यासाठी त्यांचं नक्कीच योगदान भरपूर संवाद आमचे संवाद आता खूप झाले का रोज बोलतो। दाई, दाई। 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 ते भाजपच्या श्रेष्ठींची उमेदवारी आहे त्यामुळे असं काही प्रश्नच चुकीचा कशी सांग काही मात्र ज्या पद्धतीने तुम्ही मध्यंतरी काळामध्ये जो ब्रेक घेतला होता आणि त्या ब्रेक नंतर तुम्ही सांगितलं की मला फ्रेश व्हायचं आहे त्यासाठी आम्ही ब्रेक घेते आणि त्यानंतर पुन्हा राजकीय सक्रिय होईल मात्र हेच ती चिन्ह होती का कारण की अनेक वेळेस नाव येत होती मात्र आता देखील पहिल्यापासून तुमचं नाव चर्चेत होतं मात्र आता पण भीती होती का नाव येतय की नाही करून भीती नव्हती दोघींपैकी एक नाव याला येणं अपेक्षितच होत राज्यसभा निवडणूक असेल विधान परिषद निवडणूक असेल तुमच्या नावाची माध्यमांमध्ये चर्चा होते आणि त्यानंतर उमेदवारी न मिळाल्यावर तुम्हाला धक्का असं देखील म्हटलं जात होत मात्र अचानक तुम्हाला गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही राष्ट्रीय राजकारण होता देवेंद्रजींनी देखील म्हटलं होतं की राष्ट्रीय नेते आहेत त्यांचे राष्ट्रीय नेते योग्य तो मान मा दे सन्मान देतील तुम्हाला या उमेदवारीमुळे वाटते का पक्षाने तुमचा योग्य तो मान सन्मान राखला गेला मला असं वाटतं पक्षाने माझ्यावर जबाबदारी दिली आहे आणि जबाबदारीला सन्मान समजण्याच्या संस्कारात मी वाढलेली आहे या जबाबदारीचा मी सन्मान म्हणून स्वीकार करतो तुमचा एक वेगळा आणि मोठा अनुभव राहिलेला आहे राज्याच्या राजकारणातला आता तुम्हाला केंद्रात जावं लागणार आहे तर लोकसभा निवडणुकीनंतर जो काही निकाल असतो त्यानंतर नाही पण पण राज्यातलं राजकारण फुडून केंद्रात जाण्याची आताची भावना कशी आहे म्हणजे काय वाटतं या सगळ्या आता खूप प्रीमॅच्युअर आहे काय वाटतं म्हणजे उरूर वाटते नवीन नोकरीच्या इंटरव्ह्यू जाताना जसं वाटतं लग्नाच्या बोल्यावर करताना जसं वाटतं अगदी तसंच वाटतं नाही आमची खूप महिन्यात भेट झाली नाही

अशी अपेक्षा आहे कारण जास्त ताकद वाढेल ना कारण आम्ही जिल्ह्याची जेव्हा निवडणूक लढलो तेव्हाची परिस्थिती वेगळी आहे विधानसभेत एकमेकांसमोर तेव्हा तिथली परिस्थिती वेगळी नक्कीच धनंजय मुंडेंच्या येण्यानंतर परळी विधानसभेमध्ये आम्हाला जास्तीचा त्रास विधानसभेत परळी जसं आता ते माझं करतील तसंच मी त्यांचं करेन जेव्हा उमेदवारी जाहीर झाली तुम्हाला माहित होत का ताईचं नाव जाहीर होणार आहे का वेगळा धक्का होता कि काही आश्चर्य वाटत तुम्हाला लोकसभेला ताई जात असताना मी त्यांना सांगण्याची काही आवश्यकता नाही कारण माझं जरी लोकसभेचं दहा वर्षाचा अनुभव असला तरी ताईच माझ्या नेत्या आहेत त्यामुळे नेत्यांना शिकवण्याचे दिवस अजून आलेले नाहीयेत तर आ, हा जसं ताई म्हणाल्या तसं हा वेगळा प्लॅटफॉर्मवरतीचा अनुभव असणार तर त्यासाठी आम्ही सगळे जोराने तयारीला लागलो ला हो। आहोत आणि खूप खूप वाट ज्या गोष्टीची भेट दिला अनेक वर्षांपासून आहे गेल्या पाच वर्षापासून ज्याची वाट संपूर्ण जिल्ह्याने पाहिली तो क्षण आलेला आहे त्यामुळे आम्ही सगळे या निर्णयाने निश्चितच ताईच्या ताँ� वर्ष लोकसभेत होता ताईना काही ताईचं बोट धरून मी प्रत्येक पाऊल माझं टाकलेलं आहे गेल्या दहा वर्षामध्ये त्यामुळे मी ताईंना काही सूचना देण्याची खरंच आवश्यकता नाहीये मी मात्र त्यांचं मार्गदर्शन वेळोवेळी घेतलेलं आहे आणि एक सक्षम खंबीर प्रगल्भ अभ्यासू नेतृत्व असल्यामुळे त्यांना कोणाचे मार्गदर्शन केलं थोड्या वेळापूर्वीच कारण नवी इनिंग आहे लोकसभेमध्ये राज्यातले प्रश्न वेगळे असतात लोकसभेमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारे कामकाज चालतं तुम्ही दहा वर्षाचा अनुभव घेतलेला आहे लोकसभेमधला त्यामुळे नेमकं मोदींच्या जवळ राहून तुम्ही काम केलेलं आहे पंतप्रधानांसोबत नेमकं आता कशा त्यांनी पक्षाचं संघटनाचं काम जरी वरिष्ठ केलं असेल तरी पण साधारण राज्यसभा आणि लोकसभेचे दोन साडेआठशे खासदार असतात त्या खासदारांपैकी मी एक आहे ताई राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सदस्य राहिलेल्या आहेत त्यामुळे तसं बघायला गेलं तर ताईंनी मोदींजींच्या जास्त जवळ काम केलं माझ्यापेक्षा त्यामुळे तिथेही परत मला सांगण्यासारखं काही नाही मॅक्झिमम तिला दिल्लीमध्ये कोणत्या रेस्टॉरंटमध्ये जेवण मिळतं एवढं सांगू शकते महिला आरक्षण पत्रकारितेमध्ये निश्चितच मोदीजी पण नेहमी सांगतात की जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीवरती फोकस करताय तेव्हा त्याच गोष्टीवरती लक्ष केंद्रित करणार आता अर्जुनाप्रमाणे त्याला जसा माशाचा डोळा दिसत होता तसं आम्हाला आता फक्त बीडची लोकसभा दिसते त्यामुळे पहिले टार्गेट बीड लोकसभा बाकीच्या गोष्टी नाही आता काय झालंय की या दोन हजार नऊ मध्ये जेव्हा मुंडे साहेब लोकसभेला उभे राहिले होते तेव्हा पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये एक उत्साह होता की डायरेक्ट मुंडे साहेबांना मतदान करायचं होतं आता प्रीतमताई मागच्या वेळी उभ्या होत्या तेव्हा मी लोकांना आवाहन केलं की के प्रीतमताई नाही मी उभी आहे किंवा माझ्या बहिणीला तुम्ही ओटी द्या वगैरे आता लोकांमध्ये एक उत्साह आहे की आम्ही डायरेक्ट ताईंना म्हणजे मतदान करणार हे एक आकर्षण आमच्या फॉलोअर्समध्ये नक्की आहे आणि आम्हाला मला बाकीच्यांना काय वाटतं माहीत नाही पण मला नक्की मी म्हटलं की संमिश्र भावना आहे कारण प्रीतमताई अत्यंत कष्टाने काम केलं आहे दहा वर्ष पण माझ्यावर आता हे एक्स्ट्रा एक्स्ट्रा दायित्व राहणार आहे की त्यांचं काम त्यांचा जास्तीत जास्त जास उपयोग हो, पुढच्या काळामध्ये कसा आहे डॉक्टरेट नाही स्वतः डॉक्टर आहे डॉक्टर एम डी डॉक्टर हे स्किन विन सगळं त्या करतात पण त्या स्वतः काय करणार आहेत हे मी त्यांच्यासाठी सांगणं योग्य नाही राजकीय क्षेत्रात त्यांच्यासाठी काय करता येईल ह्याच्यावर माझं नक्की लक्ष असेल कारण जो व्याप आमचा आहे तो मॅनेज करायला मला त्यांचा हात लागणारच आहे त्यांचं माझं रात्री बोलणं झालं त्यांनी मला अभिनंदनासाठी फोन केला होता रात्री आमच्या दोघांची या विषयावर चर्चा देखील अल्पशी झाली प्रत्यक्ष भेटीत बाकीची चर्चा करू काही रोडमॅप क्या मत ब्लूप्रेंट क्या आहे नीट किती है। है। ना ना कशा तो है। मी माझ्या राजकीय जीवनामध्ये सर्व समाजांना सोबत घेऊन काम केलेलं आहे माझ्या पालकमंत्री पदाच्या काळामध्ये ज्या बूथवर मला वीस मतं पडली त्यांना पण मी तेवढाच निधी दिलाय ज्या बूथवर मला वीस मतं कमी पडली त्यामुळे मी मा जेव्हा आपण जेव्हा एका संविधानिक पदावर जातो तेव्हा आपण कुठल्या एका पक्षाचे नाही कुठल्या एका जातीचे नाही कुठल्या एका विचाराचे नसतो आपण त्या जिल्ह्याचे त्या राज्याचे किंवा त्या देशाचे असतो त्यामुळे अशा प्रकारचा बायस विकास करावा असं सा, साहेबांनी माझ्यावर कधी संस्कार केलेले नाहीत मी माझ्या बीड जिल्ह्यामध्ये सर्व समाजांना एकत्र घेऊन चाललेली आहे आरक्षणाच्या भूमिकेमध्ये माझ्या सगळ्यात बॅलन्स भूमिका राज्यामध्ये मी घेतलेली आहे दोन समुदायांना एकमेकांच्या वर भांडायला लावणं हे मला कथापिही पसंत नाही नेहमी मला असं वाटतं की समुदायांमध्ये मित्रता सौदार्य राहूनच मार्ग निघाला पाहिजे माझ्या भूमिकेचा सर्व समाज नक्कीच चांगला सन्मान करतील हा मला पूर्ण विश्वास आहे एक दोन यूट्यूबच्या बातम्या किंवा एखाद्या पेपरमध्ये एखादी आलेली छोटीशी बातमी याच्यावर न जाता माझ्या मनाचा आंतरविश्वास अंतर मनाचा जो विश्वास आहे तो नक्कीच सार्थक बीड जिल्ह्याची सर्व जातीची जनता करेल बापरे पंकू कामाला लाग मुंडे साहेबांना जर उमेदवारी मिळाली असती तर मला असते चल पंकजा कामाला लाग तसं मी आता प्रीतम ताईला सांगते चल प्रीतम ताई कामाल लाग कारण मुंडे साहेब असते तर हा मी या भूमिकेत आधीच गेले असते कारण ते वापस राज्यात येणार होते आणि नक्कीच ते मुख्यमंत्री राज्याचे झाले असते अशा प्रकारची परिस्थिती होती स्वतः प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी आमच्या जिल्ह्यात भाषण करताना हे सांगितलेलं आहे त्यामुळे जर मुंडे साहेब जीवित असते तर मी लोकसभा तेव्हाच लढले असते आणि मुंडे साहेब राज्यात आले असते पण आता अशी परिस्थिती आहे माझं लाईव्ह संपलंय थँक्यू बेला माझाच थोडा सन्मान ठेवा माझा काय